आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे व्हाईस चेअरमन माननीय अनिल देसाई यांचा माण तालुक्यामध्ये झंझावाती दौरा. माण तालुक्यातील विविध गावामध्ये त्यांनी जनसंपर्क अभियान सुरू केले असून विविध ठिकाणी त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपण तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढवणार असून जनतेतून प्रचंड पाठिंबा मिळत आहे, असे विचार यावेळेला त्यांनी व्यक्त केले. गोंदावले येथे झालेल्या नुकत्याच बैठकीमध्ये त्यांना अनेक तरुणांनी सपोर्ट केला असून अनेक तरुण त्यांच्या पाठीशी आहेत. तरुणांनी यावेळेला अनिल देसाईंना निवडून देण्याचं आश्वासन यावेळेला दिलं असून तरुणांच्या विश्वासावर आपण ही निवडणूक नक्की जिंकणार आहोत, असा विश्वास त्यांनी यावेळेला गोंदावले येथे झालेल्या सभेमध्ये बोलताना व्यक्त केलेला आहे. यावेळेला माण तालुक्यातील विविध गटतटाचे नेते व मान्यवर यावेळेला उपस्थित होते. या सर्वांनी अनिल देसाईंना एकमुखी पाठिंबा दिला असल्याचं यावेळेला अनिल देसाई यांनी सांगितलेलं आहे. गोंदवले गटातील सर्व तरुण व मान्यवर यावेळेला उपस्थित होते. आपण पाहतात mandeshi news.